Local is arriving shortly on platform number 5 is 6 hours 1 minute 12 car
Nyasa, कुठे चाललीस?
मी कुडाळला चालले.
fast local or AC local Kalyan.
कुडाळला चाललो आपण.
This local will halt at Dombivli Kalyan station.
कशाला? आणि हे काय घातलेस?
झोपण्यासाठी चांगलं.
झोपण्यासाठी?
झोपण्यासाठी.
झोप येणार तुला ट्रेनमध्ये?
हा, AC train.
आपण कशाला चाललोय कुडाळला? गावी का चाललोय आपण?
मागे गणेश जयंती.
माघी गणेश जयंतीला चाललोय आपण. मग आपली ट्रेन कोणती आहे?
17617 down
AC train.
AC train.
Mumbai Nanded Tapovan Express.
तसं आज कशी लवकर उठलीस ग मग तू?
डेंजर आहेत यार बायका.
न्यासाला ट्रेनमध्ये धक्का दिला बायकांनी, हो ना ग?
धक्का धक्का नाही दिला, ढकलून टाकली तिला.
12106 22105 down Mumbai Pune Indrayani
मंडळी, आम्ही चाललो आहे न्यासाच्या आजोळी. कुठे चाललोय Nyasa?
आजोळी.
Superfast Express.
कुठे तुझा आजोळ? मोठ्याने बोल.
Platform क्रमांक 7 से आएगी गाड़ी 1 Kudal Terminus
कुडाळला.
तू खुश आहेस का?
Gorakhpur Express via Varanasi है.
किती खुश आहेस?
The train arrives on platform number 7 is
खूप.
अडवशील ना तू गाडी.
तो मंडळी, फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आपली ट्रेन कोणती आहे न्यासा? कोणती ट्रेन आहे आपली? न्यासाला थंडी लागते, AC train आहे. आम्ही तेजसमध्ये बसलो आहे आणि आता कुठे आलो? आता आता बहुतेक चिपळूण आहे.
काय घातले बाबा? छोटी बाबू झाली मी
न्यासा छोटी बाबू झाली आता.
आणि पायात सॉक्स.
सॉक्स, माय गॉड, आणि काय सॉक्स आहे. न्यासा, काय खाल्लं? काय खाल्लं? काय खाल्लंस? काय नाश्ता काय केलास सांग.
मी फ्रुटी.
न्यासा फ्रुटी पियाला, केक खाल्ला, अजून
अजून काय नाही. आणि तू भरवलेले पोहे.
पोहे पण खाल्लेस ना?
हा, तू भरवलेले.
पोट भरलाय तुझं नक्की? पण मगाशी पोट दुखत होतं ना तुझं?
हा, आता नाही.
आता बरं झालं. हो, न्यासाला जरा थंडी लागते म्हणून कानारीने काय बांधलंयस?
मी फडका.
फडका बांधलाय.
म्हणजे टॉवेल मला हाताला पण वाटतं म्हणून आयडिया बघा.
काय आहे?
आणि हात दुखवला मी माझा.
आणि न्यासाची आई इथे खाते आहे कचोरी, ओढते बघा.
एडा.
पण असं काय करणार आहे? गावी जाऊन मजा करणार आहेस?
हा, तुला दाखवते.
हा ग न्यासा, न्यासा, हे न्यासू, न्यासू इथे बघ ना.
अरे.
कुठं खाते मी कचोरी? कुठं खाते?
खाल्ली ना?
नाही.
मा
तू काय खातोय? दाखव दाखव. काय खातोय? कोण खातोय हे? बघ, माझा बाबा कचोरी खातोय. आता आला माझा.
मस्त आहे कचोरी. न्यासा, मग गावी जाऊन काय करणार आहेस तू?
बेस्ट आहे.
मजा.
गावी कोण आहे माहिती आहे ना?
हा. आपलेच मामा आणि.
काय खातेस? मॅजिक पॉप्स. काय होतं त्याने?
जिभेवरती फुटत,
जिभेवरती फुटतं.
म्हणजे असं चुरचुरा आवाज येतो. बघायचा आहे.
हा दाखव. नवीन आयटम आणला काहीतरी न्यासाने. खाली सांडू नकोस.
सध्या
बघा आता न्यासा काहीतरी करतोय आयटम. मॅजिक पॉप्स म्हणून आयटम आहे हा. तो काहीतरी असं ठेवायचं म्हणते ती, जिभेवर ठेवायचं का?
हा बरोबर
जिभेवर ठेवायचं. नाही आवाज येतो.
आला.
हा ग, ठापटूप ठापटूप असा आवाज आला. काय बोलवते तुला आपले आजोबा?
कुठले
सकाळी काय बोलले का तुला?
नाव काय त्यांचं?
हा नाव काय त्यांचं? अंकुश गाडी.
मला माहिती अंकुश घाडी.
हा मग काय बोलवते?
ते बोलत होते,
काय
बबली चालली तू? मग मी बोलली हा.
मग
मग मी बाय बाय करून निघाली आणि आता बसले ट्रेन. कुडकुडी असते खूप, खूप कुडकुडी असते.
ट्रेनमध्ये बसलेस? हा थंडी लागते न्यासाला? थंडी लागते गाईज, खूप थंडी आहे का न्यासा? AC बंद करायला सांगू का यांना? हा सो न्यासा आता मंडळी उठली आहे फायनली झोपून. बघा न्यासा, झोप झाली का तुझी?
न्यासा 4-5 वेळा झोपून उठली आहे. सारखी उठते झोपते उठते झोपते.
तू झोपायला आली असती ट्रेनमध्ये का? हा न्यासाचा अवतार बघा, केस बघ असे झाले आहेत. बाय गॉड. आता काय असं उतरायचं आपल्याला. रत्नागिरी आलाय गाईज, बघू शकता आता रत्नागिरी आलाय. सो रत्नागिरी नंतर आमचं येईल कणकवली आणि कणकवली नंतर
पण ह्या ट्रेनला कणकव
पुढा
या ट्रेनला कणकवली हॉल्ट नाही आहे.
नाहीये.
सो आता येईल कुडाळ.
पुढा
कुडाळच आहे, डायरेक्ट कुडाळ आहे.
सो एक 1:15 1:30चा टायमिंग आहे.
कणकवली
बघू आता किती कव्हर करते.
तिथे पण काय बसलेली
इथून आता सुटली आहे ट्रेन. काय बोलते बच्चू? खोकला कसा आला? न्यासाला काय चिप्स बघितले, न्यासाला खुश झाले हा चिप्स. न्यासाला ना चिप्स खाऊन खाऊन ना चिप्सी झाली आहे, चिप्स साडी चिप्स.
चिप्सोडी झाली, चिप्सी.
मंडळी आता आला आहे kankavli station. न्यासा कुठे आलो आपण? ए काय आला बघितलंस का? कणकवली उतरूया मग, उतरूया, जाऊया ना.
कणकवली
एळीये देवगड, देवगड एळीये.
कुडावाला ना कुडा.
थांबली
चल ना, थांबतेस का
ए चला उतरा उतरा उतरा.
नाही, थांबत नाहीये. चुकून
न्यासा? चल ना जाऊया कणकवली स्टेशन उतरूया.
हो ना रे.
व्हिडिओ बनव.
का ग अशी करतेस?
मला लोअर
कारण आम्ही आता आम्ही कुडाळला जायला आलोय, आम्ही
ही बघ लोअर परेल, ही बघ लोअर परेल बोलली.
कुडाळला जाईल.
कणकवलीला जायला नाही आलोय.
असं असं
कणकवलीला काय ते तुम्ही जावा तुमच्या गावी काय.
तुझंच गाव आहे कणकवली, तुझंच गाव आहे कणकवली.
ए आपलंच गाव आहे, तुझं काय तुझं करतेस?
हिचं आहे ना, हिचं गाव आहे कणकवली.
हा चल निघूया, उतर चल ए आपण आपल्या गावी जायचं.
तुझं
ना
माझं कसं जन्मापासून कुडाळ गाव आहे, तसं तुमच्या दोघांचं जन्मापासून कणकवली गाव आहे.
कणकवली नाही आमचं कुये देवगड.
ना, मी नाही बोलणार, मला नाही करायचं
मग तुझं गाव नाही आहे का हे?
का ग पण का इथे बघ ना का.
पण तुझं गाव हेच आहे ना, कुडाळ पण आहे, पण कणकवली तर तुझं खरं गाव आहे ना.
इधर देखो, ये लड़की का चेहरा देखो, ये नहीं बोल रही है कणकवली के लिए. क्यों रे, क्या हुआ बता?
न्यासा, कणकवली तर तुमचं जगात भारी आहे ना.
ऐसा आपलं गाव जगात भारी. आपल्या समुद्र बघितलंस ना केवढा मोठा आहे आपल्या गावी. आपण जातो ते कुणकेश्वरचा.
नाही नाही
नाही काय आपण गेलो नाही काय कुणकेश्वरच्या, आठवतं का? असं काय म्हणून करतेस?
हा बाबा, तुमचं गाव पण भारी आहे, आमचं गाव पण भारी आहे.
ठीक आहे.
ना,
सो ट्रेन सुटलेली आहे मित्रांनो आता.
नाही आवडत.
काय काय
न्यासा असं बोललो का गणपती ना, हे कुडाळ दोन्ही पण आवडतात.
हा गणपतीच्या टायमिंगला तुला आता नेणारच नाही मग आम्ही. सो मंडळी आता सिंधुदुर्ग गेलेला आहे आता. आणि असं आपण कुठे येणार आहे? आपलं कुडाळ कुडाळ. आता म्हणजे कुडाळ येईल आणि मग आम्ही उतरू आणि जाऊ न्यासाच्या आजोळी. न्यासा खूप खुश दिसते बघा. न्यासा खुश आहेस? हो न्यासाचे केस अडकले. Sorry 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 sorry. बघा न्यासाचा डान्स पण करते बसून. ओ my God, ये कोणता डान्स आहे हा? कोणता नागिन डान्स? हा नागिन डान्स बघा न्यासाचा. बोल गाणं बोल नागिन डान्स.
न्यासाची बॅग बघितली की
नाग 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 नाग.
सो मंडळी आता उतरू आम्ही. तुझी सगळं घेतलं? All set, all set, all set, let's go.
नाग
तुझी बॅग दाखव ना मागे, तुझी बॅग दाखव ना.
ना.
का ग
हा
बॅग काय म्हणताय? बॅग में काय तुझ्या?
फणस फणस काय घरे
फणस.
आली आली अंसाळी आली.
जेजुरी फुल स्वतःच्या सुगंधा.
स्वतःलाच
फायनली गाईज आम्ही आता उतरलो आहे. न्यासाला लागतंय ऊन. न्यासा न्यासा कुठे आलो आपण? कुडाळ. निघाली आहे स्टेशनवरून आता आणि आम्ही इथे उभे आहोत. आता आम्ही जातो आहे बाहेर. न्यासा चल जाऊया ना, ऑटो पकडूया. चलो चलो गाईज.
काय झालं असं?
मी फक्त आईला सांगत होती, मी आईला सांगत होती की आमच्या पण एक स्कूलमध्ये कॉलेजमधला
काय सांगत होते? सो असं डेकोरेट केलंय kudal station, बघू शकता तुम्ही, मस्त असं डेकोरेट. चला बसा ऑटोत बसा फटाफट. न्यासा चल बस.
त्याला मजाच मजा आहे.
एक मिनिट.
नाटक असतात हिची नुसती.
न्यासाची नाटकी खूप असतात.
ते असं तिकडे बघ, ते बघ छान.
सो असं डेकोरेट केलंय मस्तपैकी kudal station तुम्ही बघू शकता गाईज.
वाव, कुडाळ स्टेशन त्यांचा.
आणि न्यासा इथे आहे आता ऑटोमध्ये. न्यासा ऑटो चालवशील तू?
मी नाही चालवायचे,
ते मला
चालव ना,
काका चालवतात.
गाडी शिकव ना मनोज.
चालव ना ऑटो.
काकाशी चालू कर, काका काका चालवतात.
आका शिकवणार तुला. अच्छा,
काय बोल बोल बोल.
काय ग न्यासा? न्यासा भूक नाही लागली तुला?
नाही
मला तर खूप भूक लागली आहे भाई. मी आता जेवणार बाबा.
असं ना वेगळंच फिलिंग येते यार स्वतःच्या गावी आलं की.
एक तीन
जसं तुम्हाला इळ्यात गेल्यावर वाटतं ना, तसं मला माझ्या
ठीक आहे,
जर बोललं तर आमचं तुमचं कुडाळ छोट एक देईन तुला.
ए काय दे
काय देणार मला? पप्पी ना दे, पप्पी देणार होती.
पप्पी, हा पप्पी देणार.
अच्छा अच्छा. न्यासा आपल्या गावी समुद्र आहे जवळ, माहिती आहे ना?
इथे ना, इथे गाय असतात, गाय इथे गाय असतात. आणि इथे
आणि का असतं?
इथे ना मला
हा इथे जंगल आहे का तुमच्या इथे?
जंगल म्हणजे काय? झाड काय जंगल झालं का ते?
मस्त आहे का न्यासा जंगल तुमचं?
म्हणजे इथं
सो ना आता न्यासाचं आता घर येईल इथे.
म्हणजे इथे असतं,
न्यासाचं आता घर दिसणार आहे.
म्हणजे इथे असते जंगलमध्ये टायगर.
हे बघा.
खालच्या घराकडे घ्या, खालच्या खालच्या.
अच्छा,
म्हणजे या जंगलमध्ये असतं टायगर असतं या जंगलमध्ये आणि लायन.
डेंजर. सो आम्ही पोचतो आता 2 मिनिटात. न्यासा आलं ना, दिसलं का घर तुमचं? हे बघा न्यासाचं घर, आता सुंदर असा परिसर आहे न्यासाचं घर. ती बघ कोण आजी दिसली का? आजी वाट बघते तिकडे. न्यासा आली आहे, कुठे आली आहेस?
कुडाळ कुडाळ
कुडाळ.
चला एंट्री कर. कोण आहे बघितलंस का? कोण आहे बघितलंस का इथे? ते बघ.
सॉक्स काढ पहिले न्यासा ते. ते तिला बघून उभं राहिलं नाही, असलं बघून ते उभं राहिलं.
वा हंबा, जा हात लावचा त्याला, जा जा न्यासा.
घाण आहे.
नाही घाण आहे, ये ना इकडे, ये ना, ये लवकर.
काय घाण बाबाला असल्या गोष्टी करायला आवडतात.
थांब.
थांबा.
अम्मा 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 अम्मा, हे बघा हे बघा,
काय नाही करणार ते. बघ किती लहान आहे, तुझ्यासारखंच आहे लहान.
ये लवकर.
बघ किती लहान आहे ते, एवढं काय बाळ आहे ते.
अगं ये, घाबरतेस की त्याला? अम्मा आहे ती, अम्मा आहे ती, छोटी तुझ्यासारखी आहे छोटी.
हा, क्यूट आहे
वा, म्हणजे हात लाव ना
न्यासा न्यासा तुला
ना ते.
मस्त.
खेळायला भेटलं ना,
हा, नाही बघ, तिला पण आवडले.
बघ तुला
मागून येते ती.
हो, मग कान बघ कशी करते ती मागे पुढे.
मग न्यासा खेळशील ना आता याच्याबरोबर? 2 दिवस खेळत बस याच्याबरोबर. हा
मागे पुढे मागे पुढे कर.
न्यासा इकडे कुठे आहे फ्रॉक? कुठे आहे बेडूक? कुठे आहे?
इथे.
कुठे आहे बघू, दाखव. काय तिथे एक तो बेडूक आहे बसलाय कुठेतरी बोलते.
छोटा.
अरे हो, हा बघा हा बघा हा बघा हा बघा.
दिसला?
वाव, बसू दे त्याला, चल बंद कर.
नाही तर आपल्याला तो उडी मारेल.
हा डेंजर आहे का? खेळायला घे तुला त्याच्यासोबत, खेळशील ना?
छोटा आहे तो, माझ्या हातावरती
हातात राहील तो,
चिपके आणतो. मग देऊ कुठल्या हाताने?
हात धुवायचे, सिम्पल. सो आता संध्याकाळ झालेली आहे आणि न्यासा आता झोपून उठली आहे. न्यासा तुला डान्स करणारच ना आज?
हा, 9 वाजता.
काय आहे, 9 वाजता डान्स आहे. सो मंडळी, उद्या maghi Ganpati आहे आणि आज डान्सेस ठेवले आहेत इथे गावी आणि असा पार्टिसिपेट करणार आहे. कोणतं गाणं आहे का तुझं?
मिक्स मिक्स गाणं.
मिक्स गाणं आहे, मिक्स आहे, फुल फुल मिक्स. किती सॉंग्स आहेत? 4, 5, 6,
6.
करेक्ट बोलली ती, 6 सॉंग आहे.
6 आहेत काय? माय गॉड. सो म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच न्यासा डान्सचा.
1 2 3 4 5 6 7 6.
7 नाही 6.
तर जाऊया का मग आता डान्स करायला? गाईला पाणी पाजतंय बघा.
इथे का?
असं नाही, पाणी पाजायचं असतं ना बच्चू. हां <laughs> पुढे ने, नको वाटतं तिला.
नकोय.
पुढे ये ना तू, एवढं लांब का जातेस? घाबरतेस का तिला? ते काय करणार आहे तुला?
नकोय.
नको. हा
पे तू काका नव्हतो
आता रेडी होते डान्ससाठी बघा.
ए, राहू दे ना हिची आतमध्ये सँडो, म्हणजे गरम पण नाही होणार, थंडी पण नाही लागणार.
न्यासा रेडी?
थंडी नाही लागत.
केस राहू दे ना, असे चांगलं दिसत आहे.
मेकअप थोडी पावडर लाव तिला.
हा ए विनय भाऊ, तुझा मेकअप कर ग जरा.
न्यासा इकडे बघ ना. आई करणार मेकअप, तू कर नको, तूच ठेव.
मी काढले बस.
पटापट रेडी होऊन चल लवकर, तुझं नाव घेतात तिकडे.
अनाउन्समेंट.
मग अनाउन्समेंट चालू आहे तिकडे. न्यासा गाडी.
न्यासा गाडी.
I am ready.
चला मग जाऊया ना डान्स करायला.
थांब, आई कपडे घालते.
आई पण कपडे घालते, चेंज करते पट्टा.
हे बघा काय.
करशील ना व्यवस्थित डान्स?
हा,
बघ हा, कॉन्फिडंट नाही कर.
म्हणून तर एवढा मेकअप थापलाय.
थापलायस?
बघ लिपस्टिक तर बघा माझी.
ओ my God, makeup थापतात की मेकअप करतात?
थापतात.
थापतात.
हा, मी थापते.
तू थापतेस. तर मंडळी आता न्यासाचा डान्स आहे, तर आम्ही आता जाणार आहोत मंदिराकडे आणि मग तुम्हाला दाखवू न्यासाचा डान्स. तर चला.
एकदा जोरदार उस्तादांसाठी. आपल्या एवढ्या सगळ्या खोळंब्यानंतर हे छोटे कलाकार तयार झाले आणि त्यांचा डान्स खूप लेट होता, पण ते आता आपल्या समोर आपल्या कार्यक्रमात व्यत्यय येऊ नये म्हणून ते इथे सगळे उपस्थित झाले. खूप खूप धन्यवाद. चलो बस.
अलग थलग स्टाइल है मेरा, मेरी चाल पे बजेगी सीटियां। देखो अलग थलग स्टाइल है मेरा, कोई क्या मुकाबला करे मेरा।
तुम्हा सगळ्यांसाठी ही बक्षिसं देण्यात, कारण तुमच्या टाळ्या ह्यांना मोटिवेट करत असतात असेच सुंदर सुंदर परफॉर्मन्स करण्यासाठी.
न्यासा न्यासा.
धन्यवाद.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा।